हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कसे आहेत सगळे, मजेत ना? तर I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे, कारण गेलेला क्षण परत येत नाही. नाही त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. तर दिवाळी जवळ आलेली आहे, तर मस्त मस्त असे आपल्याला फराळाच्या रेसिपीज वगैरे पाहायचे असतात आणि करायचे असतात. तर तशीच एक तुम्हाला मी तुमच्यासाठी एक फराळाची रेसिपी घेऊन आलेली आहे. म्हणजे सर्वांचा सगळ्यात आवडता पदार्थ दिवाळीमध्ये म्हणजे बेसन लाडू. बेसन लाडू हे जास्त सर्वांनाच आवडत असतो, तसा मलाही आवडतो. तर जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला यासाठी जास्त काही करायची गरज नाही आहे. त्या साहित्यामध्ये, घरच्या साहित्यामध्ये आपण बेसन लाडू करणार आहोत. आपल्याला जास्त डाळ वगैरे भाजायची वगैरे अशा साऱ्या गोष्टींची काही गरज नाही आहे. तर कमी वेळामध्ये पटकन होणारे लाडू मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. तर चला तर इकडे मग मी सगळं साहित्य घेतलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते अगोदर. हे आहे आपलं रेग्युलरचं बेसन पीठ, म्हणजे आपण जे डाळ दळून आणतो गिरणीमधून ते हे रेग्युलरचं बेसन पीठ आहे, जे आपण बेसन वगैरे करण्यासाठी यूज करत असतो नेहमीच्या वापरामध्ये. तर हे बेसन पीठ आहे आणि या याच्याने मी ते मेजरमेंट घेतलेलं आहे. तर बघू शकतो हे जे वाटी आहे त्याच्याने मी इथे चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याला मस्त असं चाळून वगैरे घेतलेलं आहे. त्यामध्ये काही गुठळ्या किंवा कचरा वगैरे असेल तर ते निघेल आणि स्वच्छ होईल आपलं पीठ वगैरे त्यासाठी. तर इथे मी चाळून घेतलेलं आहे चार वाटी बेसन पीठ. तर इकडे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि मी नेहमी तळत्या वेळेस किंवा असं काही भाजण वगैरे भाजून घेते वेळेस तेव्हा मी नेहमी मोठ्या आकाराचीच कढई यूज करते, जेणेकरून आपल्याला म्हणजे पोळलं वगैरे जात नाही आणि मोठं वगैरे असेल तर म्हणजे त्याच्यामध्ये चम्मच वगैरे फिरवायला किंवा तळायला वगैरे इझी जातं त्यामुळे. तर इथं मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि हे जे साजूक तूप आहे म्हणजे घरगुती बनवलेलं असतं ते तूप आहे, घरगुती बनवलेलं. तर इथे मी एक वाटी तूप त्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये एक दोन चम्मच मी साईडला काढून ठेवलेलं होतं. तर इथे चार वाटी बेसन पीठ घेतलं होतं आणि त्यामध्ये एक वाटी तूप मी ऑलरेडी अगोदर टाकून घेतलेलं होतं. त्यातला दोन चम्मच मी साईडला काढून ठेवलेलं आहे, ते लागेल तसं आपण वर यूज करणार आहोत. तर इथे मी चार वाटीचे बेसन पीठ आहे ते आतमध्ये टाकून दिलेले. यामध्ये तूप थोडंसं छान असं गरम झालेलं होतं. आता मी जे कढईचं म्हणजे गॅसचं फ्लेम आहे ते एकदम मी असं नॉर्मल ठेवलेलं आहे, जास्त पण मोठं आपल्याला करायचं नाही आहे, जेणेकरून हे बुला बुडाला चिकटलं जाईल आणि करपलं जाईल. त्यामुळे बुडाला चिटकू नये म्हणून आपल्याला नॉर्मलीच गॅस ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण असं भाजून घ्यायचं आहे अगोदर.
दिवाळी जवळ आली म्हटलं की सगळ्यांना फराळाचे पदार्थ खायला आवडतात, तर कोणाला तिखट आवडतात तर कट तसेच कोणाला गोड आवडतात. तसेच छान छान आपल्या यूट्यूब चॅनलवरती तिखट आणि गोड असे पदार्थ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत. तर पहिल्यांदाच कोणी माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच माझा हा व्हिडिओ पाहत असाल तर लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असे छान छान फराळाचे व्हिडिओज तसेच आणखीन दुसरे माझे डेली ब्लॉग वगैरे तुम्हाला पाहायला भेटतील. इथे मी एक वाटीमधले जे दोन चम्मच तूप राहिलेलं होतं ते इथे मी साईडला काढून ठेवलेलं होतं. मी म्हटलं की आपल्याला लागेल तसं ते यूज करायचं आहे. तर हे माझं जे बेसन पीठ आहे आता मस्त असं फ्लेमवरती मी मीडियमच ठेवलेलं होतं, तर छान असं हे भाजत आलेलं आहे. तरी मी जे तूप साईडला ठेवलेलं होतं ते इथे मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि परत मी याला छान असा स्मेल येईपर्यंत भाजून घेते परत. हे जे प्रोसिजर असते थोडीशी लाँग असते, म्हणजे थोडासा वेळ लागत असतो आणि हे जी मेहनत आहे तर खरी मेहनत ह्या बेसन पीठ भाजून घेण्यामध्येच आहे. जर आपण छान असं बेसन पीठ भाजून घेतलं तर बेसन लाडू तितकेच टेस्टला टेस्टला पण छान वगैरे लागत असतात. त्यासाठी घाई करायची नाही आहे आपल्याला. हे बेसन लाडू वगैरे भाजून घेते वेळेस मंद आचेवरती आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. हे मध्ये गुठळ्या वगैरे राहू द्यायच्या नाही आहेत किंवा ते बुडाला चिकटला नाही पाहिजे याची काळजी घेऊन आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. तर बघा आता हे पूर्ण बेसन पीठ जे आहे ते त्याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर हे पूर्ण जे आपलं तूप होतं ते बेसन पीठच्या आतमध्ये पूर्ण असं शोषून घेतलेलं आहे, म्हणजे ते पूर्णपणे याच्यामध्ये मुरलेलं आहे आणि मिक्स झालेलं आहे. तर आपल्याला असंच करत करत आणखीन परत भाजून घ्यायचं आहे हे. फक्त याची काळजी घ्यायची की ते बुडाला चिकटलं नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर बेसन लाडूचं आपण हे जे भाजून घेत असतो तेव्हा ते तूप जे आहे ते आतमध्ये शोषून घेतलं जातं आणि जसं जसं हे पूर्णपणे असं भाजलं जातं तेव्हा पूर्णपणे तूप शोषून घेऊन असं नंतर तूप सोडत असतं. तर बघू शकतो आत स्टार्टिंगची जे प्रोसिजर होती ते तूप तूप जे आहे ते आतमध्ये शोषून घेतलं आणि हे जे आहे ते आता इथे तूप सोडत आहे. फक्त आपल्याला लो फ्लेमवरती हे भाजून घेणं हेच बेसन लाडूची खरी प्रोसिजर आणि टेस्ट जी आहे ते याच्यावरच डिपेंड असते, त्यामुळे इथे आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. तर कसं एकदम असं छान असं आपलं हे बेसन लाडूचं जे पीठ आहे ते मस्त दिसत आहे, म्हणजे छान असं तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे असंच भाजून घ्यायचं आहे. तर या या पिठामध्ये कुठल्याच गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाही आहेत आपल्याला. छान असं चम्मचच्या साहाय्याने खालच्या साईडला घासून असं आपल्याला हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे.
तर पूर्णपणे असं तूप शोषून घेतल्यानंतर तूप जेव्हा सोडतं त्या प्रोसिजरला आपल्याला एक थोडंसं एक ते दोन चम्मच इथं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. तर इथे मी पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे आणि दुसऱ्या चम्मचनी पूर्णपणे हे काढून घेतलेलं आहे साईडला लागलेलं वगैरे. आणि परत मी याला व्यवस्थित तिथे असं परतून घेते, म्हणजे मिक्स करून घेते आहे. तर खूप छान आणि खमंग असं स्मेल येत आहे, एकदम बेस्ट खरंच. आपल्या रेग्युलरच्या बेसन पीठपासून आपण हे बनवलेलं आहे. जास्त काही आपल्याला याला एक्स्ट्रा दळण वगैरे आपण आणलेलं नाही आहे किंवा डाळ वगैरे याच्यामध्ये काही भाजून वगैरे घेतलेली नाही आहे. तर छान असं तूप सुटूजेपर्यंत इथे मी भाजून घेतलेलं आहे. तर आता मी जे प्लेट किंवा ताट किंवा परात वगैरे असं आपल्याला काहीतरी भांडं घ्यायचं आहे आणि हळूवारपणे हे सगळं जे कढाईमधलं आहे ते इथे आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे. तर ते काढून घेतल्यानंतर पण त्यामध्ये कुठल्या गुठळ्या वगैरे असतील किंवा असा घट्टपणा असं काही होत असेल पिठाचा तर पूर्ण आपल्याला चम्मचच्या साहाय्याने थंड करून घ्यायचं आहे. आणि परत एकदा चम्मचच्या साहाय्याने खालच्या साईडला असं घासत आपल्याला हे सगळ्या गुठळ्या हे करून घ्यायच्यात आणि हे जे सगळं पीठ आहे बेसन लाडूचं आपलं हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी थंड होण्यासाठी इथे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं मोठ्या आकाराचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे, ताट किंवा परात वगैरे असं. तर माझं पूर्णपणे ते थंड झालेलं आहे आता सगळं पीठ. तर आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता हे प्रोसिजर आहे आपल्याला साखर मिक्स करायची वगैरे. तर कोणाच्या घरामध्ये कितपत जास्त गोड खातात त्याच्यावरती आपल्याला हे साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. तर आपण चार वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, तर इथं तीन वाटी साखर आपण घेऊ शकतो किंवा आपल्याला जर कमी गोड हवं असेल तर तीन वाटी घ्यायचं आहे आणि जास्त आपल्या घरामध्ये चालत असेल गोड तर आपण साडेतीन वाटी इथे साखर घेऊ शकतो. ग्लासच्या नियमाने पण असं मेजरमेंट आपण ठेवून घेऊ शकतो. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता मी त्या हाताच्या साहाय्याने हे दोन्ही मिक्स करून घेत आहे. पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर इथे मी वेलची पूड करून घेतलेली होती, ते पण साखरेचं थोडीशी पिठी साखर आणि वेलची पूड असं मिक्स करून घेतलेलं होतं मी. तर ते पण याच्यामध्ये मी मिक्स केलेलं आहे आणि वेलची पूडची ते आणि हे पिठाचं सारण वगैरे सगळं मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. छान असं थंड झालेलं आहे आता हे पीठ.
तर छान असं थंड झालेलं आहे, नॉर्मल गरम आहे तोपर्यंत आपल्याला त्यामध्ये साखर वगैरे घालायची नाही आहे, कारण साखर गरम पदार्थामध्ये टाकल्यानंतर साखर विरघळली जाते आणि त्या पिठामध्ये परत त्याचा चिकटपणा होतो. त्यामुळे गरम पिठामध्ये साखर कधीच मिक्स करायची नाही आहे. थोडंसं नॉर्मल गरम असेल तर चालेल, पण जास्त गरम वगैरे नाही आहे. थोडंसं थंड होऊ देऊनच त्यामध्ये आपल्याला पिठी साखर, वेलची पूड वगैरे छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला हवे तशा आकाराचे आपण इथे लाडू बांधून घ्यायचे. तर बघू शकतो छोट्या छोट्या आकाराचे मी ते लाडू बांधून घेतलेले आहेत, कारण दिवाळीमध्ये खूप सारे स्वीट स्वीट पदार्थ असतात, खूप सारे गोड पदार्थ असतात, तर त्यामुळे आपण एक लाडू घेतला तर पूर्ण नाही खाऊ शकत. त्यामुळे आपण छोटे लेकरं वगैरे घरामध्ये असतात तर त्या ह्याच्याने हिशोबाने आपल्याला हे लाडू बांधून घ्यायचं आहे. तर नॉर्मल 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 बघू शकतो तुम्ही छोट्या छोट्या आकाराचे मी ते लाडू बांधून घेतले. तर त्यामध्ये आपण मनुके वगैरे, ड्रायफ्रूट म्हणजे बदाम, असं कुठलेही ड्रायफ्रूट आपल्याला जे आवडतात, जे आवडीने खातात आपल्या इथे, ते ड्रायफ्रूट लावून आपल्याला इथे लाडू बांधून घ्यायचं सगळे. तर इथे मी बदाम वगैरे घेतलेला आहे आणि काही मनुके वगैरे बघू शकतो. तर हे याच्यामध्ये ठेवून छोट्या छोट्या आकाराचे मी इथे लाडू बांधून घेतलेले आहेत. तर तुम्हाला लाडू कसे वाटले किंवा ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. राज,
आता लाडू हो.
तुला लाडू आवडतात? किती आवडतात?
आव मोठे.
ओले मत्ते खूप आवडतात.
हां
तर राजला बेसन लाडू खरंच खूप आवडतात, त्याचं ते फेवरेट आहे. तर तुमचंही नक्कीच फेवरेट असेल आणि स्वीट खूप जणांना नक्कीच आवडत असतं. तुला आवडतं ना राज?
हां, माझं फेवरेट.
हो, तुझे फेवरेट.
हां.
तर आमची आणखीन दिवाळीची छान अशी तयारी चालू आहे, तुमची पण नक्कीच असेल.
छोटे.
तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care all. Happy Diwali.